नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं आमच्या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. महाराष्ट्रातील लाखो महिलांना प्रभावित करणारी मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana. गेल्या काही दिवसांपासून या योजनेच्या लाभार्थ्यांमध्ये मोठा असंतोष पाहायला मिळत होता. अनेक ठिकाणी महिला रस्त्यावर उतरल्या, निदर्शनं झाली, जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चे काढण्यात आले. पण आता सरकारने या प्रश्नावर तोडगा काढला आहे. महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी महत्त्वाची घोषणा केली आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर जाणून घेणार आहोत, नेमकं काय झालं, ई केवायसीमध्ये कोणत्या चुका झाल्या, आता कोणते नवीन निर्णय घेण्यात आले आहेत, लाभार्थ्यांसाठी पुढे काय पर्याय आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आधी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, सर्वप्रथम आपण या योजनेबद्दल थोडक्यात समजून घेऊया. योजनेचा परिचय. मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana ही महाराष्ट्र सरकारची एक महत्त्वाकांक्षी योजना आहे. या योजनेचे मुख्य उद्दिष्ट काय आहे? महाराष्ट्रातील महिलांचे आर्थिक सक्षमीकरण, त्यांच्या आरोग्याला चालना देणे, पोषणामध्ये सुधारणा करणे. या योजनेअंतर्गत पात्र महिलांना दरमहा आर्थिक मदत दिली जाते. योजनेची सुरुवात. ही योजना विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर जाहीर करण्यात आली होती. सुरुवातीला राज्यातील सर्व महिलांना या योजनेचा लाभ मिळत होता. पण नंतर काय झाला? सरकारला जाणवलं की काही अपात्र महिलांनाही या योजनेचा लाभ मिळत आहे. म्हणून अपात्र लाभार्थ्यांना वगळण्यासाठी ई केवायसी प्रक्रिया बंधनकारक करण्यात आली. ई केवायसी प्रक्रिया. ई केवायसी म्हणजे इलेक्ट्रॉनिक नो your customer. या प्रक्रियेद्वारे लाभार्थीची ओळख पडताळणी केली जाते. सरकारने या प्रक्रियेसाठी अनेक वेळा मुदत वाढवली. पहिल्यांदा मुदत दिली, नंतर दोनदा तीनदा वाढवली. शेवटची मुदत एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस होती. पण एकतीस डिसेंबर नंतर ई केवायसी प्रक्रिया पूर्णपणे थांबवण्यात आली. जानेवारीमध्ये हप्ता रोखला. मित्रांनो, एकतीस डिसेंबर नंतर काय झालं? ज्या महिलांची ई केवायसी पूर्ण झाली नव्हती त्यांचा जानेवारी महिन्याचा हप्ता रोखण्यात आला. याचा परिणाम काय झाला? लाखो महिला आर्थिक मदतीपासून वंचित, घरोघरी आर्थिक अडचणी, प्रचंड असंतोष. महिलांची तक्रार. अनेक महिलांनी सांगितलं की त्यांनी ई केवायसी करण्याचा प्रयत्न केला होता, पण काही कारणांमुळे ती प्रक्रिया पूर्ण होऊ शकली नाही. कोणत्या समस्या आल्या? तांत्रिक अडचणी, ॲपमध्ये समस्या येणे, इंटरनेट कनेक्शनची समस्या, सर्व्हर डाऊन होणे. चुकीचा पर्याय निवडणे. योजनेच्या निकषांमध्ये अनेक पर्याय, गोंधळामुळे चुकीचा पर्याय निवडला गेला, त्यामुळे ई केवायसी अपूर्ण राहिली. माहितीचा अभाव. ग्रामीण भागातील महिलांना पूर्ण माहिती नव्हती. कोणत्या कागदपत्रांची गरज आहे हे समजले नाही, मदतही मिळाली नाही. निदर्शने आणि मोर्चे. या समस्यांमुळे राज्यभर महिलांनी आंदोलन केलं. पुणे, महिलांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. नाशिक, शेकडो महिला रस्त्यावर उतरल्या. औरंगाबाद, प्रशासनाकडे सामूहिक तक्रार. मुंबई, अनेक ठिकाणी निदर्शने. महिलांची साधी मागणी होती, आम्ही पात्र आहोत, आम्हाला न्याय हवा. मित्रांनो, आता या समस्येवर सरकारने काय निर्णय घेतला ते बघूया.
मंत्री अदिती तटकरे यांची घोषणा. महिला आणि बालकल्याण मंत्री अदिती तटकरे यांनी सोशल मीडियावर एक महत्त्वाची पोस्ट केली आहे. त्यांनी नेमकं काय सांगितलं? महाराष्ट्रातील महिलांच्या आर्थिक सक्षमीकरणासाठी, त्यांच्या आरोग्य व पोषणामध्ये सुधारणा करण्यासाठी मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana राबवण्यात येत आहे. या योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी सर्व लाभार्थ्यांना दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी ई केवायसी करण्याची मुदत देण्यात आली होती. तथापि काही कारणास्तव ई केवायसी करताना चुकीचा पर्याय निवडण्याची बाब निदर्शनास आली आहे. म्हणूनच योजनेच्या निकषानुसार या लाभार्थी महिलांची क्षेत्रीय स्तरावर अंगणवाडी सेविकांमार्फत प्रत्यक्ष पडताळणी करण्याच्या सूचना राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आल्या आहेत. नवीन प्रक्रिया काय आहे? मित्रांनो, हा निर्णय महत्त्वाचा काय आहे ते समजून घेऊया. प्रत्यक्ष पडताळणी. आता महिलांची घरोघरी पडताळणी होणार. अंगणवाडी सेविका हे काम करणार. डिजिटल प्रक्रियेऐवजी प्रत्यक्ष तपासणी. चुकीची माहिती दुरुस्त करणे. ज्यांनी चुकीचा पर्याय निवडला होता त्यांची माहिती सुधारता येणार. योग्य निकषांनुसार पुन्हा मूल्यांकन. पात्रतेची पुन्हा तपासणी. प्रत्येक प्रकरणाची स्वतंत्र तपासणी. कागदपत्रांची प्रत्यक्ष पडताळणी. पात्र महिलांना लाभ सुनिश्चित करणे. जिल्हाधिकाऱ्यांना सूचना. राज्यातील सर्व जिल्हाधिकाऱ्यांना स्पष्ट सूचना देण्यात आल्या आहेत. तातडीने पडताळणी सुरू करा. अंगणवाडी सेविकांना प्रशिक्षण द्या. प्रत्येक तक्रारीची दखल घ्या. पारदर्शक प्रक्रिया राबवा. मित्रांनो, आता महत्त्वाचा प्रश्न, ज्या महिलांचा हप्ता रोखला गेला आहे त्यांनी पुढे काय करावं? काय करावं? एक, शांतपणे प्रतीक्षा करा. सरकारने प्रक्रिया सुरू केली आहे. अंगणवाडी सेविका तुमच्याशी संपर्क करतील. घाबरण्याची गरज नाही. दोन, कागदपत्रे तयार ठेवा. आधार कार्ड, उत्पन्नाचा दाखला, राशन कार्ड, बँक पासबुक, इतर आवश्यक कागदपत्रे. तीन, तुमच्या क्षेत्रातील अंगणवाडी सेवक, सेविका त्यांना तुमची माहिती द्या, सहकार्य करा. जर कोणी संपर्क करत नसेल, जिल्हाधिकारी कार्यालयात तक्रार करा, हेल्पलाईन नंबर वापरा. काय होणार? या नवीन प्रक्रियेनंतर पात्र महिलांना योजनेचा लाभ मिळेल. थकीत हप्ते दिले जातील, नियमित पेमेंट सुरू होईल. ही प्रक्रिया पूर्ण होण्यास काही काळ लागेल, धीर धरणे गरजेचे आहे, पण लाभ नक्की मिळेल. अपात्र लाभार्थी. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा. जर तुम्ही योजनेच्या निकषांनुसार खरोखरच अपात्र असाल तर तुम्हाला लाभ मिळणार नाही. हे समजून घ्या आणि स्वीकारा. पात्रतेचे निकष: कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न, वयोमर्यादा, इतर योजनांचा लाभ, आर्थिक स्थिती. मित्रांनो, या प्रकरणात काही राजकीय वाद देखील निर्माण झाला आहे. भाजपा आयलाम परिणय फुके यांनी एक गंभीर आरोप केला आहे. त्यांच्या मते संक्रांतीच्या दिवशी हप्ता देणार होते, डिसेंबर आणि जानेवारी दोन्ही महिन्यांचा, पण काँग्रेसने निवडणूक आयोगाला तक्रार केली, त्यामुळे जानेवारीचा हप्ता रोखला गेला.
आचारसंहिता. त्यांनी सांगितलं की महापौर पदाच्या निवडणुका संपल्यानंतर आचारसंहिता संपेल, त्यानंतर हप्ता दिला जाईल. विरोधी पक्षांचं मत काय? विरोधी पक्षांचं म्हणणं वेगळं आहे. हा निवडणूक खेळ आहे, लोकांना फसवलं जातंय, योजनाच अव्यवहार्य आहे. सत्य काय? मित्रांनो, राजकारण सोडून आपण वस्तुस्थिती बघूया. महिलांना लाभ मिळणे महत्वाचे आहे. राजकीय भांडणांमुळे त्यांचे नुकसान होऊ नये. सर्वांनी मिळून काम करावे. मित्रांनो, आता निष्कर्षाकडे जाऊया. काय अपेक्षा ठेवावी? लहान मुदतीत अंगणवाडी सेविकांकडून संपर्क, पडताळणी प्रक्रिया, काही आठवड्यात स्पष्टता. मध्यम मुदतीत पात्र महिलांची यादी अंतिम, थकीत हप्त्यांचे वितरण, नियमित पेमेंट सुरू. दीर्घ मुदतीत योजनेत सुधारणा, डिजिटल प्रक्रिया सुलभ करणे, अधिक पारदर्शकता. महत्वाचे सूचन: लाडक्या बहिणींनो, धीर धरा, सहकार्य करा, योग्य कागदपत्रे तयार ठेवा, खोट्या अफवांवर विश्वास ठेवू नका. सरकारला सूचना: प्रक्रिया जलद करा, महिलांचे त्रास कमी करा, हेल्पलाईन मजबूत करा, पारदर्शकता वाढवा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडकी बहीण योजनेच्या ई केवायसी समस्येबद्दल सविस्तर माहिती घेतली. मुख्य मुद्दे: अनेक महिलांना तांत्रिक कारणांमुळे अडचणी, सरकारने प्रत्यक्ष पडताळणीचा निर्णय घेतला, अंगणवाडी सेविकांमार्फत प्रक्रिया, पात्र महिलांना लाभ मिळेल. तुम्हाला या विषयावर काय मत आहे? तुमच्याकडे कोणता अनुभव आहे? कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. आणि हो, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओंची नोटिफिकेशन मिळेल. या व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही ही महत्त्वाची माहिती मिळेल. तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. धन्यवाद. जय महाराष्ट्र.